तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE three चॅनलवरती. आपण एक मुंबईवरून आपण लाईव्ह आहे. आपलं नावच आहे राकेश हिराजी म्हेत्रे आणि आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE zero three. तर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे संध्याकाळच्या लाईव्हवरती, जो आपला आहे आता शुभ संध्याकाळ. तर सर्वांचं मनापासून एकदा पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनल ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्रायबर करा, <clears throat> comment करा, कारण आपले आजचे व्हिडिओ झालेले आहे. आपला आजचा लास्टचा व्हिडिओ तो साडेपाचचा होता. आपले उद्या उद्या पण आपले व्हिडिओ असणार आहे, तर नक्की आपले तुम्ही उद्या पण व्हिडिओ बघा आपल्या. तर नंतर आपले लाईव्ह आहे. तर जरा लाईव्हला जरा लेट झाला मला, मी जरा बाहेर गेलेलो पाच वाजता, तर मी सव्वा पाच आणि साडेपाचमध्ये लाईव्ह आलो नाही. तर लगेच बोललो तुमच्या आता लाईव्ह जाऊया. तर आता आपण पार्किंगमध्ये बसलो आपल्या. बघा आपली गाडी समोर उभी आहे, आपली परी उभी आहे. आणि बघा हे पण भाऊ आपल्या बरोबर व्हिडिओला असतात कधी कधी, यांच्याबरोबर व्हिडिओ बनवतो. हे आपल्या ड्रायव्हर भाऊच आहे, तर त्यांच्याबरोबर कधी कधी व्हिडिओ बनवतो. आणि आता आपण पार्किंगमध्ये बसलेलो आहे. तर एंजल ताई नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार, नमस्कार एंजल ताई नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. बघा एंजल ताई आपल्या परत लाईव्हवर आला आहे. <clears throat> Angel ताईचं पण चॅनल आहे, तुम्ही नक्की जाऊन तुम्ही सर्च करा यूट्यूबवरती.
आणि त्यांचे पण व्हिडिओ छान छान असतात एकदम. तर नक्की जाऊन तुम्ही सर्च करा. आणि लवकर लवकर मित्रांनो, तुम्ही जे आपले चॅनल नवीन असाल तर पहिला सबस्क्राईब आणि कमेंट झालं पाहिजे. आता आमचे दादा पण लाईव्हवर होते, म्हणजे आपले पुणेकर म्हणजे मराठी वन मॅन शो ते लाईव्हवर होते. आणि नितीन कदम अकरा पंचावन्न ते पण लाईव्हवर आहे. मी त्यांना पण कमेंट केला आणि आपला लाईव्ह आता चालू केला आहे. मी दादांच्या पण लाईव्हवर होतो. दादाने मस्तपैकी चाय बनवली आणि मस्तपैकी आपला मका भाजल्या त्यांनी मस्तपैकी एकदम. तर <clears throat> मला फोन आल्यामुळे मला त्यांचं पूर्ण लाईव्ह जाता आलं नाही. तर भाऊ हरकत नाही, तुम्ही सबस्क्राईबर नाही केलं हरकत नाही, तुम्ही आमच्या लाईव्हवर आला तेवढं आमच्यासाठी भरपूर आहे. कारण आम्ही असंच प्रेम बघतो आमच्या फॅमिलीचं. आम्ही असं कधी विचार करत नाही सबस्क्रायबर नाही केलं हरकत नाही आहे. तुम्हीच आम्हाला प्रेम भरपूर आहे. बघा सबस्क्रायबर करतो, बघा लगेच तुम्ही सबस्क्रायबर करता. असं आमचं असंच प्रेम असतं आमच्या यूट्यूबर फॅमिलीचं. आम्ही सर्वांना बोलतो सबस्क्रायबर करा करा, पण आम्ही असं बोलत नाही तुम्ही सबस्क्रायबर कराच. ज्याला आमचे व्हिडिओ आवडले, आमचा लाईक आवडला तर नक्की तुम्ही आम्हाला कमेंट करा. बघा बुक लुक तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तुम्ही आपल्या लाईव्हला पैसा पहिल्यांदा आला आहात तर तुमचं सहस्र स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर बघा आम्हाला असं राग नाही, मला आमच्या कुठल्या यूट्यूबरला राग नसतं. ओके, हरकत नाही भाऊ, तुम्हाला नाही आवडतं हरकत नाही आहे. आमच्या असेच कुठले यूट्यूबर आमचे जे मित्र आहे त्यांना कधीच कुठल्या गोष्टीचा राग येत नाही आहे. तुम्ही सबस्क्रायबर केलं तरी छान आहे, नाही केलं तरी हरकत नाही. तुम्ही कमेंट केलं तरी चांगलं आहे, नाही केलं तरी हरकत नाही आहे. पण तुमचं असंच प्रेम होऊन द्या, तुम्ही आमचे व्हिडिओ बघत जावा, आमच्या तुम्ही लाईव्हवर येत जावा. तुम्ही नाही कमेंट केलं तरी हरकत नाही, तरी पण तुमचं स्वागत आमच्या चॅनलवर आहे. असं तुमचं प्रेम ठेवा. आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE three zero, आपण मुंबईवर लाईव्ह आहे. तर लवकर लवकर मित्रांनो आपल्या तुम्ही चॅनल परत नवीन असाल तर सबस्क्रायबर आणि कमेंट झालंच पाहिजे. बघा मला भाऊनी बघा कसं चांगलं छान कमेंट लिहिलं एकदम आहे. आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा <clears throat> संध्याकाळच्या शुभ संध्याकाळमध्ये स्वागत आहे. तो आपला लाईव्ह आपला आहे तो आपला पाच आणि साडेपाचमध्ये असतो. आता ह्यांना सांगा प्रेम काय असतं, म्हणजे ह्यांना प्रेम माहीतच नाही, ह्यांना प्रेम भेटलंच नाही वाटतं. प्रेम म्हणजे एक आपुलकी असते, एकामेकावर प्रेम असतं, त्याला प्रेम म्हणतात. प्रेम म्हणजे ते प्रेम नाही, तुम्ही अर्थ ते वेगळा तुम्ही विचार करता अर्थ प्रेमाचा, तो प्रेम नाही. <clears throat> जशी आम्हाला आमच्या मराठी वन मॅन शो दादांचं आमच्यावर प्रेम आहे, त्यांनी आमची मजबूत एकदम ताकद केलेली आहे, त्याला बोलतात प्रेम, त्याला बोलतात एकजूट. तर तुम्ही प्रेमाचा अर्थ वेगळा काढता आहे, <clears throat> तसं प्रेम नसतं. तर लवकर लवकर मित्रांनो आपण बघा आता लाईव्हवर आलो आहे, तुम्ही पण लवकर लाईव्हवर या. आणि आपला लाईव्ह आहे, आपण बघा बसूनच लाईव्ह करतोय, आपल्या कंपाऊंडमध्ये आहे. आणि आपली आहे परी म्हणजे आपला गाडी, त्यातून आपण लाईव्ह येतो, आपण शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ त्यात बनवतो बसून. आज तिला आपण आराम दिला आहे, आपण त्यातून व्हिडिओ आपण आज बनवले नाही आहे. तर आपण आज बाहेरूनच आहे.
तर पण बघा लाईव्ह बघा, बाहेरचं दृश्य बघा, बाहेरचं दृश्य बघा किती एकदम शांत आहे. हा लवकर अंधार पडणार आहे, कारण आपला सूर्यमामा गेलेला आहे. बघा किती छान छान आहे बघा. आणि आमचं तुम्हाला झाड दाखवतो कधी पण मी, कैरीचं, आंब्याचं. आणि बघा एकच कैरी आहे बघा, दिसली ही बघा, फक्त एकच कैरी पायपाच्या बाजूला. तिथं सात आठ कैऱ्या होत्या, त्या गायब केल्या. आता ही पण उद्या लगेच संध्याकाळी गायब होल, म्हणजे परवा रविवार आहे ना, तर ही पण उद्या संध्याकाळी लगेच गायब होल. तर आपण आता पार्किंगमध्ये आपण आहे, आपल्याला फक्त आपण दहा ते पंधरा मिनिटं लाईव्ह असणार आहे. आपल्याला जसा फोन आहे तसा आपल्याला लाईव्ह आपल्याला बंद करायला लागणार आहे, कारण मला आता परत मॅडम, माझ्या मॅडमला मला बाहेर घेऊन जायचं आहे. तर बरोबर त्यातून आपण लाईव्ह जाऊया लवकर. तर आपल्याला लवकर लवकर आपल्याला तर नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओ बघितले असेल, तुम्हाला माझे व्हिडिओ नक्की आवडले असेल तर नक्की आपल्या व्हिडिओ तुम्ही लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ आपले शेअर करा. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले नक्की तुम्ही सबस्क्रायबर पण त्याला करा. कारण आपले आजचे व्हिडिओ झालेले आपण अपलोड करून आपला व्हिडिओ असतो दररोजचे सकाळी अकरा, साडे अकरा, एक, दीड आणि पाच आणि साडेपाच आपले डेली आपले सहा व्हिडिओ असतात. तर आपले सर्व व्हिडिओ अपलोड करून झालेले आहे आणि ते छान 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 त्याला कमेंट चांगले आलं आहे. आणि आपले उद्या पण आपले व्हिडिओ येणार आहे. आपले उद्या लाईव्ह पर्यंत आपले पण अजून दोन दोन आपले दोन ते आपले तीन लाईव्ह अजून बाकी आहे. तर आपले दोन लाईव्ह आपले होणार आहे, ते आपले घरातून असणार, म्हणजे आपल्या घरातून स्टुडिओमधनं असणार. तर त्याचं पण तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला तुम्ही पहिले सबस्क्रायबर केलं असेल तर नक्की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्रायबर केलं आहे त्यांना त्यांना माझं नोटिफिकेशन येतं. तर बघा आमचा कंपाऊंड आहे मस्तपैकी बघा. आणि बघा हे पण बांबू बघा एकदम कलरनी सजवलं आहे. टॅरेस आहे छोटा एक समोरच्या कंपाऊंडचा, छोटासा कंपाऊंडचा तो समोरचा टॅरेस आहे. आणि आमचे बघा इथं मस्तपैकी मुलांना खेळा जागा नाही तरी पण फ्रेश भरपूर मोठा आहे. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनलला लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा लवकर लवकर. कारण आपला जो लाईव्ह आहे तो आपला आहे शुभ संध्याकाळ. चला आपण रशिया आपण विराजमान झालो. आपले बघा इथून आपले व्हिडिओ असतात, कधी कधी आपले इथून पण व्हिडिओ असतात बसून. आपले सर्व हे स्टुडिओचे आपले कामावरचे, तर आपण काम करतो. ते हिरवे बांबू होते, त्याला कलर केलेला आहे मस्तपैकी, एकदम सुंदरसा कलर केलेला आहे. आणि चार बाजूला कंपाऊंड आहे बांबू बांबूचं केलेलं आहे. याला यांना बांबू खूप छान आहे. आणि कमेंट दिले बांबू खूप छान आहे. तर ते समोरच्या कं बिल्डिंगच्या कंपाऊंडचं आहे. आणि ते मुलांसाठी वरती छोटासा एक टॅरेस केला, म्हणजे मुलं खाली नको पडायला. तिथं त्यांचे प्रोग्राम पण होतात सणाचे. तर आपला रात्री पण लाईव्ह असणार आपला म्हणजे शुभ रात्रीचा, मग नंतर आपला असणार गुड नाईटचा, आपलं जेवण झालं का तो पण आपला लाईव्ह असणार आहे. तर लवकर लवकर तुम्ही आपले लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, आपल्या लाईव्हला तुम्ही कमेंट चांगले करा, चांगले तुम्ही सबस्क्रायबर करा आणि आपले जे जे व्हिडिओ बघा त्यांनी नक्की मला लाईव्हवर कमेंटमध्ये सांगा, भाऊ तुमचे मी व्हिडिओ बघत छान तुमचे व्हिडिओ होते. तर बघा आपले आता मराठी वन मॅन शो पण दादा होते लाईव्हवरती. त्यानंतर लगेच मी माझं लाईव्ह चालू गेलो. मी काही करणार नाही तुम्हाला, तुमची इच्छा असेल तर तुम्ही लाईव्हवर या, कमेंट करा. तर आपले नितीन कदम अकरा पंचावन्न ते पण लाईव्हवर होते, त्यांच्या पण लाईव्हवर गेलो मी आणि लगेच माझा लाईव्ह चालू केला. कारण मला लगेच नोटिफिकेशन येतं कोण कोण मी ज्याला ज्याला सबस्क्रायबर केलेलं आहे त्यांचं मला नोटिफिकेशन लगेच येतं, लाईव्ह लाईव्ह चालू आहे, व्हिडिओ अपलोड झालेले आहे. मी लगेच त्यांचे व्हिडिओ बघतो, त्यांना कमेंट करतो, त्यांना लाईक पण करतो आणि शेअर पण करतो. कारण मी सर्वांचे सबस्क्रायबर केले, जे आपले नवीन नवीन आपल्यामध्ये असतात यूट्यूबर त्यांना मी सबस्क्रायबर करतो आणि जे आपले ऑलरेडी सबस्क्रायबर त्यांचे आपलं नोटिफिकेशन आपलं पहिलं येतं. तर सर्वांचं असंच प्रेम असून दे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Rakesh Mhetre three zero. आपण एक मुंबईवरनं आहे लाईव्ह आणि आता आपण आहे कामावरती. तर चला मित्रांनो, लवकर लवकर तुमचं असं सर्वांचं प्रेम, सर्वांची चाय पण पिऊन झाली असेल, मी तर आता चाय सोडलेली आहे. तर बघा ह्यांना सबस्क्रायबर नाही करायचा, ह्यांना आता जबरदस्ती सांगतो मी, मला सबस्क्रायबर करा भाऊ, मला सबस्क्रायबर करा भाऊ, असं ह्यांना मी आता प्रेमात सांगतो, मला सबस्क्रायबर करा भाऊ. तर मित्रांनो तुम्ही जर चाय आणि बिस्किट खाऊन झालंच असेल तर आपला टायमिंगच आहे चायबरोबर गप्पा, पण आपलं लेट झालं झालं आपल्या लाईव्हवर यायला. आणि आपण आता दिलं त्याला नाव दिलं आपण आता चायचं नाही, आपण शुभ संध्याकाळ, आपण आता शुभ संध्याकाळ नाव दिलं आपण. बघा हे म्हणतात एकदा सबस्क्रायबर बोला ना. तर आपला आता असं लाईव्ह असतो संध्याकाळ होतो म्हणजे असतो शुभ संध्याकाळ. आपला पहिला कसा होता टी टाईम गप्पा, तर आता आपण चाय पित नाही तर आपण त्याला नाव दिलं तर शुभ संध्याकाळ. तर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शुभ संध्याकाळमध्ये. आपले तुम्ही असेच लाईव्ह येत जावा, आपले असेच तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघत जावा, नक्की तुम्हाला आपले शॉर्ट व्हिडिओ आवडणार आहे. आणि उद्याचे पण आपले शॉर्ट व्हिडिओ येणारच आहे, ते तुम्ही उद्या नक्की बघा. टायमिंग असणार अकरा, साडे अकरा, एक, दीड, पाच आणि साडेपाच हे आपले सहा व्हिडिओ आपले नक्की असतात तुम्हाला बघायला. हे आपले डेली व्हिडिओ आपले असतात आपल्या लाईव्हवरती, आपण लाईव्ह आपले असतात डेली चार ते पाच आणि आपले शॉर्ट व्हिडिओ असतात सहा व्हिडिओ आपले डेली असतात. तर नक्की तुम्ही आपले जाऊन शॉर्ट व्हिडिओ बघा, तुम्ही नाही बघितले असेल तर. तर आपण फक्त एक ते दोन मिनटं फक्त आपण लाईव्ह असणार आहे, कारण कारण आता मला बरं बाहेर जायचं आहे. तर म्हणून बोललो मी तुमच्यासमोर दहा ते पंधरा मिनटं आपण लाईव्ह जाऊया. तर लवकर लवकर मित्रांनो, आपल्याला कमेंट तुमचे येत नाही आहे. लवकर लवकर तुमचे मला कमेंट. कोण कोण आता चाय पिऊन झालेला आहे, जे आपण चाय बिस्किट आपण खातो. आणि आपली कालची मुंबईची मॅच पण छान झाली एकदम. सूर्यकुमार आला आणि एकदम सर्वांना तापून गेला, सर्वांवर एकदम भडकून गेला, तापला सर्वांवर तो. आणि आपला रन रेट मस्त त्यांनी करून गेला तो. बावीस बॉलामध्ये त्यांनी पन्नास रन मारून गेला त्यांनी. तर तो मस्त मारून गेला आणि आपल्या चांगला रन रेट भेटला मुंबईला. आणि आपण बँक आपण बँगलोरला आपण मस्त टार्गेटने हरवलं आहे, पॉईंटनी चांगला हरवला आपण त्यांना. तर असेच मुंबई इंडियन जिथं झाली तर मुंबई इंडियन वरती वरती लवकर जाईल. तर मित्रांनो, आजची पण मॅच आहे, ती पण दिल्ली आणि लखनौ आहे मॅच, ती पण मॅच टफ फाईट होणार आहे. तर आपण तेव्हा लाईव्ह पण चालू असणार आपला त्या मॅचच्या टायमाला, तेव्हा आपण घरी असणार आहे. तर चला मित्रांनो, तुमच्या सर्वांचं असंच प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती, आपल्या व्हिडिओवरती, आपले शॉर्ट व्हिडिओ आपले असतात. तर चला मित्रांनो, तर सर्वांचं स्वागत होतं आपल्या शुभ संध्याकाळमध्ये लाईव्हवरती. आणि आपलं नावच आहे RAKESH MHETRE three zero. आपण मुंबईला लाईव्ह आहे, कारण आपण आपलं नाव दिलं आहे राकेश हिराजी म्हेत्रे आपल्या चॅनलला. तर चला मित्रांनो, आपण परत पुढच्या लाईव्हला आपण भेटणारच आहे. तर मी डायरेक्ट लाईव्हवर येतो, मी त्याचं नोटिफिकेशन टाकत हे करत नाही, मी अपलोड करून ठेवत नाही लाईव्हचं, कारण मला मागे पुढे होतं, म्हणजे लाईव्हचं मी आवड टाकून ठेवत नाही. जेव्हा मला टाईम होतो तेव्हा मी टाकून ठेवतो. फक्त आपले शॉर्ट व्हिडिओ आपण अपलोड करून ठेवतो आणि लगेच त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन त्याचं तुम्हाला येतं. तर असंच तुमच्या सर्वांचं प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती आणि असंच आपल्या लाईव्ह तुम्ही येत जावा आणि असे चांगले चांगले कमेंट करा. बघा आपल्या भाऊनी कसे चांगले चांगले कमेंट केले आहे, असे तुम्ही पण कमेंट करत जावा आपल्या लाईव्हवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. आणि शुभ संध्याकाळ. तर चला मित्रांनो, आपण परत पुढच्या लाईव्हला भेटूया. तो आपला लाईव्ह असणार आपला संध्याकाळी आठ नंतर. तर चला, आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. तर चला मित्रांनो, बाय बाय सरांना, बाय बाय. आपण परत पुढच्या लाईव्हला आपण भेटणार आहे. आता आमच्या जी एस स्वातीताई पण लाईव्हवर आलेले आहे, का अजय, आमच्या अजय शिल्पा लाईव्हवर आलेले, त्यांच्या आता मी लाईव्हवर चाललेले आहे. तर चला बाय बाय सरांना, बाय बाय. तर चला बाय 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 बाय.